शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांनी आपले नेते तथा माजी शालेय शिक्षण मंत्री व चौथ्यांदा आमदारकी भूषविणारे आमदार दीपक केसरकर आणि आपल्या शिवसेना पक्षाला आज अनोखी भेट दिली आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी अत्यंत महत्त्वाचा मुहूर्त असलेला दसरा अर्थात विजयादशमीच्या अनोख्या शुभेच्छा संजू परब यांच्या माध्यमातून शिवसेनेला मिळाल्या आहेत. sawantwadi तालुक्यातील शेर्ले या गावातील ग्रामस्थांनी आमदार दीपक केसरकर आणि जिल्हाप्रमुख संजू परब यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत शिवसेना पक्षात आज जाहीर प्रवेश केला. शेर्ले गावातील पानोसेवाडी येथील ग्रामस्थ प्रकाश राऊळ, अनिल राऊळ, महादेव राऊळ, मनोहर राऊळ, प्रभाकर राऊळ, अरुण राऊळ, देविदास राऊळ, समीर पोखरे, सागर राऊळ, तुषार राऊळ, पंचशिला जाधव, प्रशांत जाधव, चैताली जाधव यांनी आज शेर्ले सरपंच प्रांजल जाधव यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष संजू परब, ता तालुकाध्यक्ष बबन राणे तसेच शिवसेनेचे सामाजिक कार्यकर्ते परीक्षित मांजरेकर, शिवसेनेचे तरुण तडफदार शाखा प्रमुख अनिल पिंगुळकर यांनी त्यांचे शिवसेना पक्षात स्वागत केले. दरम्यान यावेळी संजू परब यांनी प्रवेश केलेल्या ग्रामस्थांचे स्वागत करून त्यांच्या गावातील कोणत्याही समस्या आपल्या पक्षाच्या माध्यमातून तात्काळ सोडविल्या जातील आणि शिवसेनेच्या माध्यमातून ग्रामविकासाच्या विविध योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे सांगितले.
दसऱ्याच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. हा दसरा सर्वांना शुभ जावो. दसरा म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आणि आजच्या दिवशी आम्ही शेर्ले ग्रामस्थांचा प्रवेश घेत आहोत. सन्माननीय शेर्ला सरपंच प्रांजल जाधव, बाबा धुरी व आमचे सन्माननीय तालुकाध्यक्ष बबनजी राणे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ग्रामस्थांचा प्रवेश घेत आहोत आणि त्यांना मी या तुमच्या माध्यमातून अभय देतो की त्यांचे कुठचंही काम असू दे, तहसीलदार काम असू दे, पोलीस स्टेशनचं काम असू दे, आम्ही तुमच्या मागे शिवसेना सन्मान्य दीपक केसरकर, सन्मान्य निलेश राणे तुमच्या मागे सदैव राहतील अशी मी या दिवशी त्यांना ग्वाही देतो.